सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला आहे. 5 जून रोजी अक्कलकोटचे आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. आता सोलापुरातील आणखी एका माजी आमदारानं रात्रीत शिवसेनेचा झेंडा हाती घेतला आहे. यामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. करमाळा तालुक्याचे माजी आमदार जयवंत जगताप यांनी शिवसेनेची वाट धरली आहे. मुंबईतील मुक्तागिरी निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, मंगेश चिवटे, महेश चिवटे, विठ्ठल पाटील आणि डॉक्टर शशिकांत खेडकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. जयवंत जगताप हे 2 वेळा आमदार राहिले आहेत. त्यांनी 1990 मध्ये अपक्ष आणि 2004 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. 2019 साली संजय मामा शिंदेंना आणि 2024 मध्ये नारायण पाटलांना विजय मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. आता जगताप यांनी शिंदे गटाची वाट धरली आहे. यामुळे करमाळा मतदारसंघातील राजकीय गणित बदलणार आहेत.